या ठिकाणी हा भव्य मोर्चा निघालेला आहे. 100च्या वर या ठिकाणी हे ट्रॅक्टर या रॅलीमध्ये आहेत आणि मोर्चामध्ये सहभागी आहेत. पाहू शकता की या ट्रॅक्टरवर मोठ्या प्रमाणात शेतकरी आपल्याला दिसत आहेत आणि त्याची मागणी आहे की बळीराजा माझा हा लय हारलेला आहे, आता तरी याला जे कर्जमाफी देण्यात यावी व त्यांना आता पीक विम्याची त्यांना आता सध्या जे पैसे ते देण्यात यावे, अशा विविध मागण्यासाठी हे पाहू शकता की या ज्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत, शेतकरी महिला आहेत यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण पाहू शकता की शेतकरी टिकेल तरच शेत पिकेल असे या ठिकाणी बॅनर त्यांनी लावलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हा भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलेला आहे. बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी या याच्यात हा ट्रॅक्टर मोर्चा निघालेला आहे. टावर चौक म्हणजे क्रिकेट क्लब ते जिल्हाधिकारी मोर्चा ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलेला आहे. पाहू शकता की ट्रॅक्टर मोर्चा यामध्ये 100च्या वर ट्रॅक्टर या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे. आता नेमकं सरकार याकडे निर्णय घेते का आणि सरकार आता या मोर्चाची दखल घेते का हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. गणेश मराठी, अकोला.
लाडक्या बहिणींच्या निधीचं नियोजन केलं अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. लाडक्या बहिणींना तातडीनं पैसे देण्याचा प्रयत्न आहे, सगळ्या योजनांचे पैसे देण्याचा प्रयत्न असल्याचं अजित पवार यांनी म्हटलं.
लाडक्या बहिणीचे पैसे थोडंसं पुढे पाठीमागं होतात, त्याचं काही नियोजन केलंय का दादा?
नाही. नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकासच्या मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कशी जातील.